सर्व या संस्थेचे प्रमुख दलाल सर असतील मुंशी सर असतील त्याचबरोबर डॉक्टर सर असतील आमचे सहकारी मित्र अल्ताभाई असतील सर्व संचालक मंडळ माझ्यासोबत आलेले माझे सहकारी राष्ट्रवादी युवकचे जनरल सेक्रेटरी धनुभाई त्याचबरोबर माझ्यासोबत आलेले राष्ट्रवादीचे सोशल मीडियाचे अध्यक्ष अभिनवन्य सर आणि सर्व मित्रपरिवार प्रथमतः आपल्या सर्वांना प्रजासक आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वतंत्र झाला परंतु आपल्या देशाला स्वतंत्र राज्यघटना संविधान त्या काळात नव्हतं त्यासाठी श्री आणि राज्यघटनेची मसोदा तयार करण्याची समिती नेमली आणि ते समितीने दिलेल्या राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लिहिली त्या संविधानाचं एकोणीसशे स सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली हे संविधान प्रत्यक्षात भारतामध्ये लागू करण्यात आलं त्या दिवसापासून राज्यघटनेचा अंमल या देशामध्ये सुरू झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही राज्यघटना संविधान ज्यांनी भारताच्या प्रत्येक नागरिकाला समान न्याय हक्क दिला समान मतदानाचा हक्क दिला जगण्याचा अधिकार दिला अशा या महान संविधानाचा दिवस आज आनंद उत्सव म्हणून आपण देशभरात साजरा करतो आज देशभरामध्ये आज उत्साह वातावरण आपल्याला बाहेर मिळेल हे संविधान जगाचं सर्वात मोठं संविधान आहे आणि ह्या संविधानाची जपणूक आपण पुढील काळात देखील ह्याचं संरक्षण आणि जपणूक आपण सर्व नागरिकांनी करणं गरजेचं आहे त्या सर्व संविधानाच्या दिवशी सर्व भारतीयांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमीच चांगल्या कामासाठी प्रत्येक संस्थेचे पाठिंबा असते भाजी चंद्रल हॉस्पिटलच्या आत्ताच आत्ताबाई सांगितलं की त्यांचा एकोणीसशे नव्याण्णव पासून आजपर्यंत आढावा करोना काळ असेल आणि इतर ज्या आपण नव्हत पाय जाणारे लोक असतील किंवा श्री महाराजांच्या जत्रा असेल अशा अनेक ठिकाणी आपण शिबिरे घेता लोकांची सेवा करता हे सर्वश्रेष्ठ सेवा म्हणून आरोग्यसेवा ओळखली जाते आपण सर्व व्यापारी आहात आणि त्यातून वेळ काढून हे आपण वेळ काढून हे समाजसेवा करता अशा या कामाला तुमच्याकडून शुभेच्छा देतो आणि आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या ज्या ह्याची जी मशीन आहे स्वयंपाक मशीन सिद्धी म्हणजे स्पष्ट करून आपल्याला मिळाले होते त्याच्या संदर्भात जो पाठपुरावा आहे निश्चितच आज दादा पवार यांना मी हे आपण आपल्या तीन तारखा सुद्धा वापर येतील त्या दिवशी त्या पत्राचा पाठपुरावा होऊन लवकरात लवकर आपल्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन आपण मला इथं बोरडा माझा मान सन्मान करत त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार आहे ते नव्या काळामध्ये आयोग संस्थेला जे काही सहकार्य